क्रॉस साधी उडी. रोपवरती वरती चढत जाणे. उजवा पाय रोप व शरीर यांच्यामधून घेऊन अंगठ्यामध्ये रोप पकडणे व उजवा हात उलटा पकडून डावा हात शरीर आणि रोप यांच्यामधून घेऊन क्रॉस करणे. त्यानंतर उजव्या बाजूला पुढील दिशेने थोडं झुकत जाणे व पाय स्विंग करून वरती मारणे. डावा पाय वरती मारल्यानंतर अंगठ्यामध्ये रोप पकडणे. साधी उडी, क्रॉस साधी उडी. त्यानंतर उजवा हात मधून घेऊन रोप पकडणे व डावा हात वरती पकडून दोन्ही पायांच्या बरोबर मध्ये ओटीपोटाजवळ रोप पकडणे. उजवा पाय सोडून घेऊन डाव्या पायाजवळ नेणे व पाय गुडघ्यात वाकवून खाली आणत उभे राहणे. क्रॉस साधी उडी. हाच सराव आपण डाव्या पायाने देखील करावा. Thank you.